सर, मी एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे की दोन हजार बावीस नंतर जे आपले क्लायंट्स आलेले आहेत, म्हणजे साधारण एक दोन वर्षापूर्वीचे क्लायंट्स, तर ह्यातले बरेचसे क्लायंट सारखं Valuation बघतात त्यांच्या इन्व्हेस्टमेंटचं, किंवा अगदी जे नवीन क्लायंट जरी असतील किंवा तीन चार महिन्यांचे, म्हणजे त्यांची एस आय पी तीन चार वेळा डेबिट झाली असेल, तर ते पण सारखं फोन करून विचारतात की आमचं Valuation किती आहे, किती इन्व्हेस्ट किती अमाऊंट इन्व्हेस्टेड आहे आणि त्याचं Valuation किती झालं आहे, आणि ह्याचं प्रमाण खूप वाढत चाललंय नवीन क्लायंटचं.
हम्म. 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 हम्म.
तर मला ह्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल का की हे कितपत योग्य आहे?
हम्म. लक्षात घ्या, आजकाल लोकांना खूप घाई झाली आहे, विशेषतः नवीन पिढीला. अं, काय होतं, मी वारंवार स्टेटसला ठेवतो किंवा आपल्या तुला पण माहिती आहे की आपल्या ब्रॉडकास्ट लिस्टला पण मी वारंवार मेसेज पाठवतो की तुम्ही रोज रोज Valuation बघून तुमचा पोर्टफोलिओ वाढणार नाही, त्याला पुरेसा वेळ द्यायला हवा.
नाही.
माझा एक एक किस्सा आहे आणि एक अनुभव, म्हणजे एक अनुभव आहे माझा, एक तुला नक्की शेअर करायला मला आवडेल. तुला माहिती आहे की दोन हजार सतरा नंतर आपण ॲडवायझर व्यवसायात आलो, तर मला वाटतं दोन हजार सतरा एंडिंग किंवा दोन हजार अठराच्या सुरुवातीचा एक किस्सा मी तुला सांगतो.
हम्म.
तुला माहिती आहे आपल्या कोल्हापूर साईडला भरपूर क्लायंट आहेत.
भरपूर क्लायंट.
मी अठराच्या सुरुवातीस किंवा दोन हजार एकोणीस पर्यंत बऱ्याच वेळा कोल्हापूर, सातारा, सांगली या साईडला जायचो, सेमिनार घ्यायचो. तर त्यातला एक अनुभव तुला मी सांगतो. एकदा मी कोल्हापूरला जात असताना साताऱ्याला एक ओळखीचे किंवा रेफरन्स थ्रूच आलेले क्लायंट होते. तर त्यांच्याकडे मी गेलो, ते प्राथमिक शिक्षक होते आणि त्यांनी सांगितलं की सर मला एस आय पी सुरू करायची, माझ्या मुलाचं हायर एज्युकेशन आहे, माझं रिटायरमेंट आहे. म्हणलं सर करूयात. मी त्यांच्या घरी गेलो, आम्ही चर्चा केली तास दीड तास. नंतर त्यांनी मला एक विनंती केली, सर तुम्हाला थोडा वेळ आहे का? मी म्हणलं का बरं? म्हणजे माझा एक मित्र आहे शिक्षक, आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकवतात, तर त्यांची सुद्धा मला एस आय पी मला वाटतं त्याची पण आपण सुरू करूया.
सुरू करा.
मला अगदी आठवतंय की अगदी आम्ही एका नदीच्या किनाऱ्या किनाऱ्याने गेलो, चार पाच किलोमीटर गेलो आणि तिथं पाहिलं तर आदिवासी आश्रमशाळा होती. आदिवासी आश्रमशाळा म्हणजे कन्सेप्ट काय आहे की तिथं मुलं राहतात आणि तिथं जे शिक्षक असतात ते सुद्धा तिथं रेसिडेन्शियल असतात, म्हणजे तिथं राहतात आणि मुलांना आश्रमशाळेसारखं शिकवतात.
अच्छा. शिकवा. हम्म.
आम्ही गेलो, त्यांना भेटलो, तर ते म्हटले की सर हो मला पण गुंतवणूक सुरू करायची. त्यांना एस आय पी नावाचा काही माहीत नाही आणि हा जो मित्र होता सातारचा त्याला मात्र बऱ्यापैकी माहीत होतं.
माहीत नव्हतं.
तर त्यांनी सुरू केली एस I P.
त्यांच्यावर विश्वास असल्यामुळे आपल्याकडे चालू केलं.
हा, त्याच्यावर विश्वास असल्यामुळे की बाबा एक फ्रेंड आहे, फ्रेंडचा रेफरन्स आहे.
हा हा
नॉर्मली तुला पण माहिती आहे की आपण रेफरन्सचे क्लायंट आपण घेत नाही.
हा शिवाय घेत नाही आपण. बरोबर आहे. हो.
तर त्यांनी सुरू केली. आता गंमत, साताऱ्याचा जो क्लायंट आहे त्यांचं आडनाव शिंदे म्हणून होतं, प्राथमिक शिक्षक, आणि जे आश्रमशाळेवर शिक्षक होते त्यांचं आडनाव होतं खेतमाळीस.
हम्म. अच्छा.
शिंदेंना मार्केटचं माहीत होतं, बऱ्यापैकी इक्विटी मार्केट माहीत होतं, सगळं माहीत होतं. खेतमाळीस यांना जे आदिवासी आश्रमशाळेवर शिक्षक त्यांना काहीच माहीत नाही मार्केट किंवा काय.
हम्म, हम्म.
तर काय झालं, अठराला दोघांच्या पण एस आय पी सुरू झाल्या, जानेवारी फेब्रुवारीचा दरम्यान असेल. कोरोनामध्ये मार्केट पडलं, तर हे जे शिंदे आहेत ज्यांना मार्केट माहीत होतं, जे रोज Valuation बघायचे किंवा मार्केटचा कडे लक्ष द्यायचे, तर त्यांनी घाबरून एस आय पी बंद केली.
हं. लक्ष द्यायचं. बंद केली?
बंद केली दोन हजार अठरामध्ये.
अच्छा. ओके.
मी मी वारंवार सांगतो सर, हा टेम्पररी फेज आहे आणि आपण भारतीय अर्थव्यवस्था खूप स्ट्रॉंगली आहे, त्यामुळे सुरुवातीला एक दोन वर्षात काय होतं इकडे दुर्लक्ष करून, नाही सर मला वाटतंय की अजून मार्केट खाली जाईल, त्यामुळे मग खूप मार्केट खाली जायला मी पुन्हा एस आय पी सुरू करेल.
हं. <chuckles>
पण हे खेतमाळीस यांच्या ध्यानी मनी नाही, काही नाही. त्यांनी कधी म्हणजे टीव्ही पण पाहिला नसेल, न्यूजपेपर पाहिला नसेल, इव्हन गंमत सांगतो, आपलं जे मोबाईल ॲप आहे ते सुद्धा त्यांनी डाउनलोड केलं नाही.
हां. अरे बापरे!
बरं, काय झालं त्याच्यानंतर मार्केट खाली गेलं आणि मार्केट पुन्हा रिबाउंड झालं.
हं.
मला शिंदेंनी सांगितलं की सर माझी एस आय पी पुन्हा रिस्टार्ट मला सुरू करायची.
मार्केट वर गेल्यावरती.
मार्केटवर गेलं, काय मार्केट अप्स अँड डाऊन बघायचंच नसतं, बरोबर ना.
<chuckles> बघायचंच नसतं, बरोबर.
तर सुरू केली त्यांनी पुन्हा.
हो.
त्याच्यानंतर मला चांगलं आठवतंय दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस मार्केट एकाच रेंज बाउंडमध्ये होतं.
हं.
पुन्हा या शिंदेंचा मला फोन, सर मला वाटतंय की मार्केट काय परफॉर्म करत नाही, माझे जेवढे पैसे पाय झालेत तेवढे मला एवढ्या एवढ्या रक्कम त्यातले काही पन्नास साठ टक्के पैसे त्यांनी विड्रॉ केले आणि एस आय पी सुद्धा बंद केली.
अरे हं.
गंमत सांगतो तुम्हाला, खेतमाळीस जे आहेत आदिवासी आश्रमशाळेचे शिक्षक, यांना काय, यांची एस आय पी कंटिन्यू चालू. परत कालांतराने पाच सहा महिन्यानंतर परत शिंदेंचा मला फोन आला, त्यांनी पुन्हा एस आय पी सुरू केली आणि असंच मार्केट मला वारंवार फोन पण करायचे ते, सर तुम्हाला काय वाटतं मार्केट कुठं जाईल?
हं.
म्हणलं सर तुमचा त्यांचा मुलगा काहीतरी आठ वर्षांचा होता तेव्हा आणि त्यांची त्यांना दहा वर्षांसाठी हायर एज्युकेशनसाठी गुंतवणूक करायची होती. म्हणलं सर मी पुन्हा पुन्हा मी वारंवार सांगतोय तुम्हाला, तुम्ही बघूच नका मार्केटकडं, मार्केट हे वर खाली सुरुवातीच्या काळात असणारच आहे, पण आपल्याला जेव्हा दहा वर्षांचा टेन्युअर पूर्ण करू तेव्हा आपले खूप चांगले पैसे झालेले असतात.
हं, हं.
तुला माहिती आहे पवन की कोरोनामध्ये मार्केट काहीतरी शेहेचाळीस हजारावरून एकवीस हजारावर गेलं होतं आणि विदिन एट मंथ किंवा वन इयर ते पुन्हा फोर्टी सिक्स थाउजंड शेहेचाळीस हजारावर गेलं.
हो.
तर मला पुढे जाऊन काय सांगतो की त्याच्यानंतर वारंवार त्यांच्या एस आय पी पण बाउन्स व्हायला लागला शिंदेच्या.
हं.
आम्ही फोन करायचो तर म्हणजे सर माझी अडचण आहे, अमकं आहे, असू शकते अडचण, आपण म्हणत नाही, परंतु काय होतं प्राथमिक शिक्षक नॉर्मली सॅलरी असते साठ सत्तर हजार रुपये आणि यांची एस आय पी ही फक्त दोन हजाराची होती.
हं.
आपण दोन हजार बाजूला काढू शकत नाही मुलाच्या शिक्षणासाठी, स्वतःच्या रिटायरमेंटसाठी.
अवघड आहे. खरं आहे.
नॉर्मली आपण काय सांगतो की तुमची लॉंग टर्मची एस आय पी पंचवीस ते तीस टक्क्याची असायला पाहिजे, बरोबर. आता साठ हजाराच्या तीस टक्के म्हणजे किती होतात साधारणतः अठरा हजार रुपये, पण यांनी सुरू किती केली दोन हजाराने.
अठरा हजार. दोन हजार. हां, ओके.
आणि जे आश्रमशाळेचे जे शिक्षक होते खेतमाळीस त्यांची तीन चार हजाराची एस आय पी सुरू.
झालं. त्याच्यानंतर आणखी एक तुम्हाला सांगतो, हे खेतमाळे सर यांनी मोबाईल ॲप तर डाउनलोड केलंच नव्हतं, ते व्हॅल्युएशन बघायचेच नाही. पण मला चांगलं आठवतंय, ते वर्षातून एकदा सप्टेंबर महिना मध्ये मला व्हॅल्युएशन मागायचे.
हम्म.
तर परवाचाच किस्सा आहे, त्यांचा मला फोन आला होता आणि ते म्हणले, सर माझे किती पैसे झाले, काय झाले. आता मी सुद्धा त्यांचा पोर्टफोलिओ, कारण त्यांचे जे फंड दिलेत, जो बॅकएंडचा आपला रिव्ह्यू होता त्याच्यावर जनरेट होता रिव्ह्यू रिपोर्ट्स, त्यामुळं त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये चेंज करायची काहीच गरज नव्हती.
हम्म.
त्यामुळं तशी काहीच आवश्यकता नव्हती की बाबा त्यांचे एक्झिस्टिंग फंड आपण चेंज करावेत वगैरे. तर त्यांना मी स्क्रीनशॉट पाठवला आणि म्हणलं, सर मी काय केलंय, मी मेलवर पण तुम्हाला तो रिपोर्ट पाठवलाय. सर ते मला मेल बिल काय बघताच येत नाही.
एवढे साधे म्हणजे.
हा, एवढे साधे लोक, मार्केटचा अभ्यास नाही, काही काही नाही. एक ट्रस्ट की आपल्याला लॉंग टर्मला जायचंय, माझं वय म्हणजे त्यांचं वय पस्तीस आहे, त्यांना पुढं पंधरा वीस वर्ष पैसे काढायचे नाहीत, याच उद्देशाने ते आले होते. गंमत सांगतो, ते मी जे व्हॅल्युएशन त्यांना पाठवलं, त्यांचा जो पोर्टफोलिओचा जो रिटर्न आहे तो वीस टक्क्याच्या पुढे होता.
अरे जबरदस्त.
आणि त्यांनी आत्तापर्यंत म्हणजे जे काही पैसे जे काही गुंतवले, दोन चार हजारची सहा काहीतरी, मला वाटतं तीन हजारची एस आय पी, तीन फंड्स आहेत, जे पैसे गुंतवले सुरुवातीपासून तीन हजार तीन हजार तीन हजार, त्यांचं एकंदर इन्व्हेस्टमेंट साधारणतः सहा लाखाच्या आसपास आहे आणि त्याचं आजचं व्हॅल्युएशन बारा लाख सत्तर हजाराच्या पुढे गेले.
डबल झालंय.
हो, म्हणून मला क्युरियोसिटी आली आणि मी काय केलं की लॅपटॉप उघडला आणि हे जे त्यांचे जे मित्र आहेत शिंदे, त्यांचा पोर्टफोलिओ पाहिला तर शॉकिंग, झिरो, त्यांनी सगळे पैसे काढलेले.
हां हां हां. अरे.
लक्षात ठेवा, म्हणून मी वारंवार सांगतो, तुम्हाला खूप मार्केटचं नॉलेज आहे, तुम्ही खूप हुशार आहात, तुम्ही रोज व्हॅल्युएशन बघला ना तर तुम्ही इमोशनली मार्केटशी आणि त्या व्हॅल्युएशनशी अटॅच होता. अर आज माझा पोर्टफोलिओ एवढ्याने कमी झाला, अर वा वा माझा पोर्टफोलिओ वाढवा वाढला, काही घेणं देणं नाही तुम्हाला.
हम्म.
तुम्ही लॉंग टर्मसाठी या, तुम्ही पुरेसा वेळ द्या. तुमच्या मुलाचं शिक्षण दहा वर्षांनी आहे, पहिल्या तीन आणि चार वर्षात माझा पोर्टफोलिओ काय करतो याचं बघायची गरज नाही, बरोबर? ते बघायला, पोर्टफोलिओ बघायला तुम्ही आम्हाला नेमलंय ना, आम्ही त्यासाठीच आहोत ना. काही जर असेल तर आम्ही तुम्हाला फोन करू, सांगू, स्विच करा, पॉज करा, दुसऱ्या फंडमध्ये जाऊ. तुम्ही स्वतः बघायची खरंच काहीच गरज नाही.
थोडक्यात स्वतःच ऍडवायझर होतात. <laughs>
खूप उदाहरणं आहेत असे, अनेक अनुभव आहे, यावर आपण वारंवार बोलणार आहोत.
बरोबर.
हा पण आजचा पॉडकास्ट करायचा मागचा तोच उद्देश आहे. तुम्ही जितकं मार्केटशी अटॅच राहाल, इमोशनल राहाल, तेवढे तुम्ही तुमचा मनी बिहेवियर कंट्रोल करू शकत नाही.
नाही. हम्म.
ॲज अ ॲडवायझर मनी बिहेवियरवर आमचं प्रचंड काम झालेलं आहे, आमची प्रचंड ट्रेनिंग झालेली आहे, त्यामुळं आम्ही लोकांचा, क्लायंटचं मनी बिहेवियर मॅनेज करू शकतो. प्लीज आमचं फॉलो करा असं मी वारंवार आपल्या क्लायंटला सांगतो. लक्षात ठेवा. तुला एक दुसरा पण किस्सा आहे.
डॉक्टर लोक जे सर्जन आहेत किंवा जे स्पेशलिस्ट लोक आहेत, ते स्वतःचे जर मुलगा असेल, बायको असेल, मुलगी असेल, तर तिचं सर्जरी ते स्वतः करत नाहीत, इमोशनली अटॅच होतात.
नाही करत. हो, ऐकले. हो.
लक्षात ठेवा. त्यामुळं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही जितका वेळ द्याल तुमच्या पोर्टफोलिओला, तुमच्या एस आय पीला, तितका तुमचा पोर्टफोलिओ वाढेल. बरं, तुमचा पोर्टफोलिओ बघण्यासाठी आम्ही आहोत इथे, आम्हाला तुम्ही कशासाठी नेमलंय है ना? त्यामुळे ती काळजी करू नका. त्यात जर चेंजेस असेल तर आपण नक्की आपल्या क्लायंटला सांगू. मला हेच यातून सांगायचं होतं. शिंदे आणि खेतमाळीस यांचा जो काही जे मी तुला किस्सा सांगितला तो खूप असे अनेक किस्से ज्यावर आपण वारंवार बोलणार आहोत.
राईस. हो. थोडक्यात ह्याचा सार असा झाला की तुम्ही पैसे कमवण्याकडे लक्ष द्या, म्हणजे तुमच्या जॉबवर किंवा तुमचा बिझनेस असेल तर, आणि कमवलेले पैसे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपण आहोत.
येस, आपण आहोत. आणि हे बघ, मार्केट आणि ही इकॉनॉमी ना खूप स्ट्रॉंग आहे. मी परत परत वारंवार सांगतो आणि मी पुन्हा विनंती करेल माझ्या सगळ्या क्लायंटला किंवा आपल्या क्लायंटला की तुम्ही माझे स्टेटस बघा किंवा आपले जे ग्रुप जे आहेत त्यांच्या सगळ्या स्टेटसला आपण वारंवार टाकतो आणि रविवार आणि गुरुवार आपण ब्रॉडकास्टला मेसेज पण करतो किंवा लेख पण पाठवतो किंवा व्हिडिओ पाठवतो.
हम्म. हम्म.
ते तुम्ही बघा यार, तुम्ही वेळ काढा तेवढा, आमच्यासाठी नाही, केवळ क्लायंटसाठी.
आता आपण पॉडकास्ट त्यासाठीच तर करतोय, अजून अवेअरनेस वाढण्यासाठी.
येस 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 आपण करूयात, आणखी अनेक विषय आहेत, त्या सगळ्यांना आपण हात घालूयात.
मला अजून काही डाऊट असेल तर आपण बोलतच जाऊ इथून पुढे.
नक्की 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 बोलू.
चालेल, thank you.
Okay, thank you.